सायटीका म्हणजे काय? आज आपण आपल्या या छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमधून सायटीका म्हणजे काय, त्याची कारणं, त्यांनी होणारा त्रास, त्याची लक्षणं, या सगळ्या गोष्टी आणि शेवटी त्याच्यावरती करण्यात येणारे उपचार हे जाणून घेऊयात. चला तर मग, जे आपले हे मणके आहेत, मणके आपल्या पाठीमध्ये असतात आणि ह्या ठिकाणी L four, L five, S one, S two, S three या पद्धतीने असे काही मणके असतात आणि त्या मणक्यांमधून जी शीर निघते आणि ती आपल्या खाली पायापर्यंत येते, तर त्या शिरेला म्हटलं जातं सायटिक नर्व. आणि त्या शिरेला ज्यावेळेस दाब पडतो, ज्यावेळेस आपल्या चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये डिस्बल्ज होतं, हर्निएटेड डिस्क होते, अँटेरोलिस्थेसिस होतं किंवा लिस्थेसिस होतं, म्हणजे मणक्यामध्ये होणारी झीज, मणक्यामध्ये झीज झाल्याच्या नंतर ज्या गाद्या असतात, या मणक्यामध्ये असे छोटे छोटे गाद्या असतात, हे मणके आहेत आणि याच्यामध्ये असणारे ह्या गाद्या, ह्या गाद्या ज्यावेळेस पुढं सरकतात, त्या गाद्या पुढं सरकून ह्याच्यातून ज्या खाली पायामध्ये गेलेल्या ज्या शिरा आहेत त्यांना दाबतात, त्यावेळेस आपल्या पायामध्ये दुखायला सुरुवात होऊन जाते. पायामध्ये ह्याचे जे लक्षण आहेत हे काय काय असतील? पायामध्ये मुंग्या येणे, बधीरपणा जाणवणे, ठणक जाणवणे, थोडंसं लांबपर्यंत चालत गेल चालत गेलं तरीसुद्धा पायामध्ये दुखायला लागणे, जास्त वेळ उभं न राहता येणे, जास्त वेळ उभं राहिल्यास पायामध्ये रग लागणे, लगेच बसावं वाटणे, सरळ झोपल्यानंतर जास्त वेळ सरळ न झोपता येणे, एका अंगावर व्हायला गेलं किंवा दुसऱ्या कुशीवर घ्याय व्हायला गेलं तरीसुद्धा दुखायला लागणे, हे सायटिकाचे लक्षणं असतात. ह्याच्यामध्ये जास्त करून पेशंटला कमरेपासून पायापर्यंत दुखत असतं, ठणकत असतं आणि मुंग्या बधीरपणासुद्धा जाणवत असतात. तिसरी गोष्ट, ह्या पेशंटमध्ये पाय दुखून दुखून नंतरून एक साईडची वरची शीर पण दुखायला लागते, ती शीर दुखत दुखत मानेपर्यंत येते आणि तीच शीर आपल्या हातामध्ये सुद्धा दुखायला सुरुवात होऊ शकते. अशा पद्धतीने ह्या सायटिकामध्ये किंवा ह्या सायटिक नर्वचे जे कॉम्प्रेशन येतं ह्या आजारामध्ये असल्या प्रकारे त्रास जाणवू शकतो. कारण सांगितल्याप्रमाणे मणक्यात गॅप पडणे, मणक्यातली शीर दबणे, मणक्यातली गादी सरकणे, लिस्थेसिस म्हणजे मणका सरकणे तो पुढच्या किंवा मागच्या साईडला, पुढ अंटेरो किंवा पोस्टेरो लिस्थेसिस, ह्याच्यामुळे आपल्या पायामध्ये दुखू शकतं. तीच शिरवरती पण येऊ शकते. कारणं जर का आपण समजून घ्यायची झाली, गाडीचा प्रवास जास्त करणे, स्टीप सस्पेन्शन जे आपण गाड्यांचं असतं म्हणजे एकदम कडक सस्पेन्शन आहे, अशी गाडी जास्त दिवस वापरणे, जास्त काळ वापरणे, वाकून काही जड ओझं उचलण्यात येणे, अचानक काही काही पेशंट आम्ही असे पाहतो, गोणी उचलायला गेलं, बॅटरी उचलायला गेलं, मोटर उचलायला गेलं, अचानक चमक निघणे. ट्रॅक्टरचा प्रवास, ट्रॅक्टर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे पण लोक जे ट्रॅक्टर वापरू राहिले, ह्या ट्रॅक्टरवाल्या लोकांना एवढा त्रास जाणवतोय सायटिकाचा का मणक्यामध्ये गादी सरकते, शिर जबून जाते. मी ट्रॅक्टरच्या कंपन्यांना सुद्धा आवाहन करेल का त्यांनी जे शीट जे बनवतायत हे शीट थोडेसे मऊ बनवावे किंवा त्यांच्यावरती जे सस्पेन्शन आहे ते व्यवस्थित द्यावं.
तर ट्रॅक्टर फार चालवल्याने ट्रॅक्टरमध्ये काय होतं, ज्यावेळेस ते नांगरणी वगैरे करतात आपले शेतकरी बांधव, त्यावेळेस त्यांना पाठीमागं पाहावं लागतं एकसारखं, नांगर व्यवस्थित चालतोय का नाही किंवा जो त्यांचं जे यंत्र आहे हे व्यवस्थित चालतंय का नाही हे पाहण्यासाठी मागं फार वेळ पाहावं लागतं. आणि एकसारखं ते मागं पाहून आणि ते हादरे बसून ते मणक्यातली गादी सरकून जाते आणि शिरा दबून जातात. ह्याच्यामुळं पण फार त्रास जाणवतो. आता काही काही पेशंट म्हणतात बाजाराची पिशवी किंवा लहान मूल जरी कडेवर घेतलं तरी सुद्धा दुखायला लागतंय. हा सुद्धा सायटिकाचा प्रकार असू शकतो. हा प्रकार कितपत त्रास देतो तर तुमचं चालणं फिरणं उठणं बसणं जगणं एकदम असह्य करून टाकतो. पेशंटला चालणं फिरणं उठणं बसणं जमत नाही, एका जागी पडून राहतात. काही काही पेशंट आम्ही असे सुद्धा पाहिलेले आहेत. आणि याच्यामुळे जी जाणवणारी वेदना आहेत, ह्या वेदना त्याला दुसरा जर का पर्याय म्हटला तर नरक यातना या पद्धतीने आपण एक पर्यायी शब्द वापरू शकतो. एवढ्या प्रमाणात त्या पेशंटला वेदना होत राहतात, सारखा पाय दुखत राहतो, कशातही कामात मन लागत नाही, कुठल्याच ह्याच्यामध्ये मन लागत नाही. आणि त्याचं जे वर्किंग प्रोफेशन आहे म्हणजे जो ते काम करतोय, समजा ते शेतीचा असो, I T सेक्टरमध्ये असो, I T सेक्टरच्या मुलांना तर एवढा त्रास जाणवतोय आणि अगदी क्षुल्लक कारणामुळं, इतकं क्षुल्लक कारण का साधा पेन खाली पडला म्हणतात, आम्ही खुर्चीवरती बसलेलो होतो आणि तो पेन वेच उचलण्यासाठी आम्ही खाली वाकलो आणि लगेचच आमच्या मणक्यातली गादी सरकून गेली. एवढ्या क्षुल्लक कारणामुळं सुद्धा गादी मणक्यातली ही सरकू शकते. आपला मणका आपल्याला जर का व्यवस्थित ठेवायचा असेल तर त्याला योग्य व्यायाम केला पाहिजे, आहार विहार योग्य दिला पाहिजे, पथ्याचं जेवण खाल्लं पाहिजे, जेवणातलं तेल मसाल्याचे पदार्थ आपण कमी केले पाहिजे, जास्त हॉटेलिंगचं जे प्रमाण आहे हे कमी केलं पाहिजे, सकस आहार घेतला पाहिजे आणि सोबतच जेवणामध्ये कच्च्या आहाराचा वापर आपण जास्त केला पाहिजे. आपण जे आपल्या गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये सायटिकावरती काय उपचार करतो तर ह्याच्यावरती आपण बोन सेटिंग करतो, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, फायर कपिंग ह्या पद्धतीच्या काही थेरपीज यूज करतो, काही मसाज चेअर्स वगैरे आपण यूज करतो. सोबतच आपण काही हर्बल आयुर्वेदिक अशी औषधी डॉक्टरांच्या सल्ल्याने पेशंटला देतो. तर ह्याच्यामुळे पेशंट चांगल्या पद्धतीने रिकवर व्हायला सुरुवात होतात आणि आपलं जे जीवन आहे हे परत पूर्ववतपणे ते जगायला चालू करून टाकतात. ह्याच्यामध्ये होणाऱ्या ज्या वेदना आहेत या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. सायटिक नर्व जी दबलेली आहे ती मोकळी व्हायला सुरुवात होते. आलेलं इन्फ्लमेशन जे आहे सायटिका म्हणजे जे इन्फ्लमेशन जे आलेलं आहे ते कमी व्हायला सुरुवात होते आणि पेशंटचं जीवन हे सुसह्य व्हायला सुरुवात होते. नक्कीच आपण ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचे आपल्याला फायदा होईल अशी आपण अपेक्षा करतो. अजूनही आपल्याला जर का व्हिडिओज पाहायचे असतील तर आपलं डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहून आपल्या ज्ञानामध्ये भर घालू शकता. धन्यवाद.